स्थापलिंग खंडोबा वरवंडी. राहुरी शहरापासून ताहाराबाद हे गाव संत चरित्रकार श्री महिपती महाराज कांबळे यांच्या पदस्पर्शाने पुनीत झाले आहे. या ताहाराबादपासून पुढे राज्यमार्ग एकोणपन्नास सुरू होतो. तो गडाखवाडी, म्हैसगाव या डोंगर भूप्रदेशातून वळणदारपणे प्रवेश करतो. याच राज्यमार्गावर पुढे खांब नावाचं गाव लागतं व त्यापुढे वरवंडी. याच खांब व वरवंडी दरम्यान श्री क्षेत्र स्थापलिंग अथवा थापलिंग खंडोबाचे क्षेत्रस्थान डोंगरावर वसलेले आहे. येथे येण्याचा अजून दुसरा मार्ग म्हणजे संगमनेर या तालुक्याच्या ठिकाणाहून जाणाऱ्या नाशिक पुणे राष्ट्रीय महामार्गावरील प्रवरा नदीच्या दुसऱ्या काठावर वसलेल्या संगमनेर खुर्द मार्गे हंगेवाडी, शिपलापूर, पानोडी मार्गे वरवंडी व खांब, तर अजून एक मार्ग पारनेर तालुक्यातून टाकळी ढोकेश्वर, वासुंद, पळशी, साकूर मार्ग खांब व वरवंडी ही गावं. या साकूर मार्गे आपण चंदनापुरी घाटाच्या वर नाशिक पुणे या राज्य मार्गाला लागू शकतो. जर आपण शिपलापूर या मार्गे निघालात तर अगदी पंधरा किलोमीटर अंतरावर पानोडी गावाजवळून एक फाटा वरवंडी गावाकडे जातो. येथून पुढे राज्यमार्ग एकोणपन्नास खांबा या गावाच्या दिशेने निघतो. साधारणतः चार पाच किलोमीटर अंतरावर वरवंडी गाव सोडल्यावर आपल्या डाव्या हाताला एका डोंगराच्या दिशेने एक कच्चा मुरमाचा ओबडधोबड रस्ता आपणास खुणावू लागतो. याच राज्यमार्गाच्या व डोंगराच्या जवळ दिमाखदार स्थितीत श्री क्षेत्र स्थापलिंग देवस्थान वरवंडी या नावाची एक सुबक कमान आपल्या स्वागतास सज्ज असते. वळणावळणाच्या दगड मातीच्या रस्त्यावरून संथ गतीने दुचाकी चारचाकी वाहनं निसर्गाचा आस्वाद घेत पाच दहा मिनिटात आपण तीन चार किलोमीटर अंतर पार करून वर जातो व डोंगरावर गेल्यानंतर तेथे भरपूर सपाट मैदान आपल्या दृष्टीस पडते. डोंगरावरून सभोवतालचा नयनरम्य परिसर आपल्या मनातील प्रवासाचा थकवा दूर करतं. मंदिराच्या प्रांगणात प्रवेश करताच काही विरगळांच्या मूर्ती आपणास दिसतात, तर काही इतिहासालाच फक्त ज्ञात असलेल्या व काळाच्या ओघात अज्ञात झालेल्या दोन तीन पादुका असलेल्या स समाध्या नाही चिरा नाही पंती या अवस्थेत आसमानी संकटांना तोंड देत इतिहासाची साक्ष टिकवण्याचा प्रयत्न करत उभ्या आहेत.
थोडं पुढं गेल्यानंतर नुकताच कुणीतरी दानशूराने उभारलेला अश्वाचा देखणा पुतळा आपणास दिसतो व आपणास ज्ञात आहे की खंडोबाचे अश्व हे वाहन व कुत्रा हा सोबती असतो. मंदिराच्या मुख्य प्रवेशद्वारावर भरपूर तुळशी असून तेथे शिवाचे वाहन नंदी विराजमान आहे. मुख्य मंदिराचा जीर्णोद्धार झाल्यामुळे मंदिराची प्राचीनता कळू शकत नाही. मंदिराविषयी कुठलीही लिखाण माहिती उपलब्ध नाही. मंदिर साधारणपणे दोनशे तीनशे वर्ष जुने तरी असावे. मंदिरात भंडाऱ्यात आच्छादित झालेला खंडोबाचा तांदळा अथवा स्थापलिंग म्हणजेच शिवलिंग असावे, कारण बाहेर नंदी महाराज साक्ष देण्यास दरवाजात विराजमान आहेत. मुख्य दरवाजात श्री खंडोबा महाराजांची पद्मासन्न अवस्थेत चतुर्भुज मूर्ती आहे. हातात तलवार, ज्यास आपण खांडा असेही म्हणतो, तलवार सदृश साधारणतः तीन फुटाची धारदार वस्तू, जी आम्हा म्हस्के कुटुंबाची लग्न समारंभातील नवरदेवाच्या हातातील विजयी शस्त्र आहे. भरदार वीरमुद्रा असलेली मूर्ती अतिशय प्रसन्न व विलोभनीय आहे. मंदिराचे शिखर देखील कलाकुसर पूर्ण आहे. आपणा सर्वांना ज्ञात आहे, श्री खंडोबा हे महाराष्ट्राचे कुलदैवत आहे. राज्यात ठिकठिकाणी खंडोबाची मंदिरे आहेत. मुख्य ठिकाण जेजुरी येथे आहे, परंतु पूर्वीच्या काळी दळणवळणाची साधन सुविधा नसल्याने आपल्या वतनदारीच्या जवळच प्रत्येकाचे हे कुळ खंडोबा दैवत स्थापन केले असायचे. आमच्या म्हस्के परिवाराचे मूळ वतन हे पानोडी. होळकरांच्या काळात या म्हस्के परिवाराला पानोडी पंचक्रोशीतील बावन्न गावे ही दान केली होती. आमचे कुलदैवत खंडोबा हे जवळीलच वरवंडी खांब परिसरातील एका छोट्या डोंगरावर विसावलेले आहे, ज्याची षष्टीला भव्य यात्रा भरते. त्यामुळे या षष्टीच्या खंडोबाच्या यात्रेला ग्रामीण बोलीत अपभ्रंश होत आज या यात्रेला सटवाई खंडोबाची यात्रा असे संबोधले जाते. या खंडोबा देवाविषयी माहिती मल्हारी मार्तंड महात्म्य या ग्रंथातून विस्तीर्णपणे वाचायस मिळते. खंडोबाची म्हाळसा ही पत्नी अहमदनगर जिल्ह्यातील नेवाशाची, तर बानुबाई ही धनगर समाजाची. त्यामुळेच खंडोबाला धनगर समाज अग्रपूजेचा मान देतो.
प्रत्येक लग्न कार्यानंतर आम्ही म्हस्के परिवार थापलिंग अथवा स्थापलिंग येथील श्री खंडोबाला वरवंडीला नववधू व नववराला दर्शनासाठी नित्य नियमाने आणले जाते. या कुलदैवताच्या दर्शनानंतर लग्नविधीचा एक भाग म्हणून वाघ्या मुरळीच्या सहभागाने जागरण गोंधळाचा कार्यक्रम या खंडोबाच्या आशीर्वादासाठी केला जातो. दरवर्षी नित्य नियमाने चंपाषष्ठीला सदानंदाचा येळकोट म्हणत खंडोबाची तळी भरली जाते. अशा या खंडोबाला महाराष्ट्रात मल्हारी, मार्तंड, म्हाळसाकांत अशा विविध नावांनी ओळखले जाते. तर कर्नाटकात मैलार, तर आंध्र प्रदेशात मलान्ना ही नामकरणं आहेत. असे हे निसर्गरम्य डोंगराळ प्रदेशात संगमनेर, राहुरी व पारनेर तालुक्याच्या सीमा भागात वसलेले आमच्या म्हस्के परिवाराचे कुलदैवत मल्हारी मार्तंड म्हाळसापती खंडोबा श्री क्षेत्र स्थापलिंग वरवंडी. धन्यवाद.